माझ्या या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हळदीच्या वापराने आपल्या आयुष्यात अनेक चांगले बदल कसे घडतात, हळदीचा वापर तुम्ही कसा करायचा, म्हणजे हे जे उपाय आहेत हळदीचे तुम्ही रोजच्या आयुष्यात पण रोज अगदी कमी वेळेत कसे करू शकता हे मी सांगणार आहे. बघा, हळद जेव्हा आपण तिचा वापर करायला सुरुवात करतो तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच सुटतात. इतका प्रभाव या हळदीमध्ये आहे. आपणा सगळ्यांना माहीत आहे की लग्नाच्या वेळेस पण नवरी नवऱ्याला हळद लावली जाते. तर ही हळद का लावली जाते, तर त्या जोडप्याला कुठल्याच प्रकारची नजरबाधा होऊ नये, कारण लग्नात खूप सारे पाहुणे, खूप सारे माणसं आलेले असतात आणि त्यांची नजरबाधा या जोडप्याला होऊ नये म्हणून या हळदीचा वापर केला जातो. त्याचबरोबर हळद असं समजलं जातं की हळद वापरल्याने तुमच्या नशिबाचे जे दरवाजे असतात ते नक्कीच खुले होतात. त्यामुळे या हळदीचा वापर बघा शुभ कार्यामध्ये, लग्न लग्न कार्यामध्ये विशेष करून हळद ही वापरली जाते. कारण हळदीमध्ये असे काही औषधी गुणधर्म पण आहेत जे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आयुर्वेदामध्ये हळदीचे खूप सारे उपयोग आहेत. त्याचबरोबर आपल्या जीवनातील आर्थिक प्रॉब्लेम किंवा अजून कुठलेही जे तुमच्या समस्या असतील ते सॉल्व करण्याची जी ताकद आहे ती या हळदीमध्ये असते. त्यामुळे हळद आपण रोजच्या आयुष्यामध्ये नक्कीच वापरावी आणि या हळदीचे वापर जे आहेत ते आपण नक्की करायला पाहिजे. कारण छोटेसे हळदीचे उपाय केले तरी आपल्या आयुष्यातली कितीतरी संकटं दूर होतात. हे काही जणांना याच्यावर विश्वास बसणार नाही, पण हे तितकंच खरं आहे. तर आज आपण बघणार आहोत की हळदीच्या डब्यामध्ये तुम्ही कोणती अशी गोष्ट ठेवली पाहिजे ज्यामुळे तुमच्या घराला कुठलाच नजर नजरदोष, वास्तुदोष लागणार तर नाहीच, पण उलट तुमच्या धन येण्याचा मार्ग, पैसा येण्याचा मार्ग हा खूप खुला होईल. तुमचे अडकलेले पैसे हे पुन्हा मिळतील, पैसे येत नसतील तर ते यायला सुरुवात होईल. इतका हा छोटासा पण तितकाच प्रभावी उपाय आहे. तर आपण लगेचच बघूया हे हळदीचे एक दोन ते तीन छोटेसे उपाय, पण अगदी इफेक्टिव्ह असे उपाय. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे डब्यामध्ये म्हणजे हळदीच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये आपल्याला कोणती वस्तू ठेवायची आहे. आता बघा, तुम्हाला रोजच्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे. हळकुंड जे असतं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, ते हळकुंड तुम्हाला एक घ्यायचं आहे आणि हे हळकुंड तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा मग तुमच्या पैशाचं पाकिट जे आहे त्यामध्ये तुम्हाला हे हळकुंड ठेवायचं आहे किंवा मग तुमच्या बॅगमध्ये तुम्ही हे हळकुंड ठेवू शकता. हळकुंड ठेवण्यासाठी तुम्ही एखादं लाल कापड छोटंसं वापरलं तरी चालेल किंवा मग एखाद्या डबीमध्ये हे हळकुंड तुम्ही रोज तुमच्याबरोबर ठेवत चला. बघा, तुम्हाला नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये कुठलीच अडचण येणार नाही. कोण तुम्हाला त्रास देत आहे किंवा मग तुमचं प्रमोशन होत नाही आहे, कष्ट तर तुम्ही भरपूर करताय पण तुमचं प्रमोशन होत नाही, पगारवाढ होत नाही आहे किंवा तुम्हाला आर्थिक लाभ काहीच होत नाही आहे, पैसे अडकलेले आहेत, तर रोज तुम्ही तुमच्या जवळ असं एक हळकुंड ठेवायला सुरुवात करा. हळकुंड हे तुटलेलं फुटलेलं नसावं, छान अखंड असं हळकुंड तुम्ही ठेवा. बघा, आयुष्यामध्ये छान असे मस्त बदल झालेले तुम्हाला दिसतील आणि धन येण्याचा जो मार्ग आहे तो तुम्हाला मोकळा झालेला दिसेल. आता पुढचा छोटासा उपाय म्हणजे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तुम्ही काय करत चला, गुरुवारच्या दिवशी थोडीशी हळद घेत चला, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा मग गंगाजल टाकत चला. गंगाजल नसेल तर गोमूत्राची एक छोटीशी बॉटल आणून ठेवा. गोमूत्र आणि हळद मिक्स करून तुमच्या मेन दरवाजावर तुम्हाला हळदीने स्वस्तिक गुरुवारच्या दिवशी काढायचं आहे. असं जर तुम्ही दर आठवड्यातल्या गुरुवारी कराल तर ते खूप आणि खूप लाभदायी ठरतं. जे तुमचे अडकलेले मार्ग आहेत पैसा येण्याचे ते खुले होतात. इतका हा छोटासा पण प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर तुम्हाला गुरुवारी जर वेळ असेल तर वेळात वेळ काढून तुम्ही असं उंबरठ्याला हळदीचं लेपन करत चला. काही नाही, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करा आणि आपल्या उंबरठ्याला ते लावायचं आहे. अतिशय छान आणि प्रभावी उपाय आहे. तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. वेळ नसेल तर कोणत्याही दिवशी तुम्ही असं हळदीचं लेपन करा. खूप आणि खूप त्याचे रिझल्ट्स चांगले आहेत. आता बघा, तुम्हाला असं वाटतंय की काहीही केलं तरी मला मार्गच मिळत नाही आहे, अजिबातच माझी आर्थिक भरभराटच होत नाही आहे, बाकीचे पुढे चाललेत पण मी मात्र मागं राहिलेलो आहे किंवा राहिलेले आहे, अभ्यासामध्ये प्रगती होत नाही आहे, जॉबमध्ये किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नाही, कष्ट तर मी करते पण काहीच होत नाही आहे. त्याला एक काय उपाय करायचा आहे, एका भांड्यामध्ये तांब्याचं भांडं घ्या किंवा स्टीलचं घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्या, त्यामध्ये गंगाजल टाका. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये काय टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे दोन ते तीन थेंब, आणि चिमूटभर हळद तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायची आहे. बघा काय टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला फक्त चिमूटभर हळद टाकायची आहे. हे तीन जेव्हा तुम्ही घटक वापरता तेव्हा अतिशय पवित्रता तुमच्या घरामध्ये पसरत असते. त्यामुळे आपल्याला हे गंगाजल, गोमूत्र आणि हळद वापरायचे आहे. हा गुरुवारच्या दिवशी उपाय केला तर अत्यंत चांगलं आहे, नसेल तर तुम्ही कधीही करू शकता. तर हे पाण्यामध्ये सगळं मिक्स करून तुम्हाला आंब्याच्या पानाने तुमच्या घरात सर्वत्र हे जे जल आहे किंवा हे पाणी आहे ते तुम्हाला शिंपडायचं आहे, ते आंब्याच्या पानाने शिंपडायचं आहे. आणि असं केल्याने बघा अतिशय चांगला उपाय आहे. तुमचं नैराश्य, टेन्शन जे आहे, ज्या कारणामुळे तुम्हाला असं नैराश्य, टेन्शन येत आहे, त्या सगळ्या समस्या दूर होतील. समजा पैशाचा प्रॉब्लेम आहे, धनवृद्धी होत नाही आहे, व्यापार चालत नाही आहे, तर दुकानामध्ये तुम्ही असं पाणी शिंपडा, अतिशय चांगला उपाय आहे. तुम्हाला काही दिवसातच ह्याचा प्रभाव किंवा रिझल्ट जाणवेल. गुरुवारच्या दिवशी केलं तर अतिशय उत्तम, पौर्णिमेच्या दिवशी केलं तरीही चालेल किंवा इतर दिवशी तुम्ही केलं तरी चालेल. तर हे काही दोन तीन उपाय होते, ते मला तुमच्याशी शेअर करायचे होते. आता सांगते की आपल्याला हळदीच्या डब्यात आवर्जून कोणती गोष्ट ठेवायचीच आहे. आता बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हळदीचा एक डब्बा असतो. नसेल डबा, समजा आता काही जण काय करतात की हळद आणली विकत की त्यातली थोडी मसाल्याच्या डब्यात ठेवायची आणि बाकीची पुडी तशीच ठेवायची. तसं करू नका. तर जेवढी वापरायची आहे हळद तेवढी मसाल्याच्या डब्यामध्ये घ्या तुम्ही, पण बाकीची जी चा जी न वापरलेली हळद आहे ती एक छोटासा डबा करा. मग तो डबा किंवा बरणी प्लास्टिकच्या असू द्यात किंवा मग काचेची असू द्या, कुठलीही बरणी किंवा डबा तुम्ही वापरा, पण सेपरेट एक हळदीसाठी डब्बा तुम्ही करा. आणि त्या डब्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक अशी वस्तू ठेवायची आहे जी तुमच्या घरावर कुठलाच नजरदोष, वास्तुदोष येऊ देत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणीही येऊ द्या, मग आता बघा आपल्याला कोणाची दृष्टी माहीत नसते की कोणाची चांगली आहे कोणाची वाईट आहे. मग तुमच्या घरामध्ये कोणीही कितीही वाईट दृष्टीने, कितीही वाईट नजरेने येऊ द्या, तर त्या नजरेचा काहीच काहीच इफेक्ट होणार नाही जर तुम्ही ही वस्तू तुमच्या हळदीच्या डब्यामध्ये, बरणीमध्ये ठेवाल. त्याचबरोबर तुम तुम्हाला सतत संकट येत असतील, एखादं काम होतंय आणि होता होता अगदी ते अडतंय, असे तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असतील तर ही जी वस्तू आहे ती तुम्ही हळदीच्या डब्यात ठेवायला सुरुवात करा. तर तुम्हाला या हळदीच्या डब्यामध्ये कोणती वस्तू ठेवायची आहे, तर ती आहे सुक्या दोन लाल मिरच्या आणि दोन चांगल्या लवंगा तुम्हाला या हळदीच्या डब्यामध्ये ठेवायच्यात. असं करून बघा तुम्ही, तुम्हाला तुमच्या घराला कसला वास्तुदोष, नजरदोष अजिबात लागणार नाही. त्याचबरोबर तुमच्याकडे धन येण्याचा जो मार्ग आहे, पैसा येण्याचा जो मार्ग आहे तो नक्कीच खुला होईल. तुमची जी अडलेली कामं आहे ती हळूहळू तुम्हाला पूर्णत्वाला जाताना दिसतील. पण असं नाही की एक दिवस ठेवायचं आणि लगेच काढायचं, असं नाही. तर तुम्ही काय करा, तर अशा पद्धतीने दोन सुक्या लाल मिरच्या आणि दोन साबूत म्हणजे चांगल्या न तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा त्या हळदीच्या डब्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. तर तुम्ही या कधी ठेवू शकता, तर कोणत्याही गुरुवारी तुम्ही या हळदीच्या डब्यामध्ये दोन मिरच्या, सुक्या लाल मिरच्या आणि दोन लवंगा ठेवायला सुरुवात करा. गुरुवार, आणि असं नाही की गुरुवार झाला म्हणजे त्या काढायच्या असं नाही, तर तुम्ही कायमस्वरूपी त्या ठेवू शकता. आणि जर तुम्हाला बदलायच्या असतील तर काय करायचं आहे, तुम्ही एखाद्या गुरुवारी त्यामध्ये ज्या आधीच्या दोन सुक्या लाल मिरच्या आणि दोन लवंग आहेत त्या काढून तुम्ही विसर्जन करा किंवा एका झाडाच्या रोपट्याच्या मातीमध्ये त्या टाका आणि नवीन दुसऱ्या दोन सुक्या लाल मिरच्या आणि दोन लवंगा ज्या आहेत त्या तुम्ही गुरुवारच्या दिवशी त्यामध्ये टाकू शकता. तर अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्की तुम्ही सर्वांनी असं करायला सुरुवात करा, तुम्हाला त्याचे चांगले आणि चांगलेच परिणाम झालेले जाणवतील. तर हे काही हळदीचे अतिशय प्रभावी पण अतिशय सोपे उपाय मला तुम्हाला सांगायचे होते. नक्की तुम्ही हळदीचे हे उपाय करायला सुरुवात करा, आयुष्याचं खरंच आपल्या सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण हळद ही पावित्र्याचं उदाहरण आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये औषधी घटक आहेत, त्यामुळे हळद वापरणं हे खूप आणि खूप पवित्र मानलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच या हळदीचे असे उपाय करायला हरकत नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना हे हळदीचे छोटेसे पण विशेष असे प्रभावी उपाय माहीत नसतील तर त्यांनाही हे कळतील आणि हा आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.